मुंबई महानगरपालिकेची यंदाची निवडणूक जिंकण्यासाठी भाजपने सर्व ताकद पणाला लावली आहे. प्रत्येक वॉर्डात भाजपने चोख नियोजन केले आहे. शिंदे गटासाठी किती जागा सोडणार, मुंबईच्या जागा वाटपात नेमकं काय घडलं हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. बघूया संपूर्ण बातमी या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैशाली नागरे, तुम्ही बघत आहात News twenty four Maharashtra live. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे गट आणि भाजपमध्ये सध्या जागा वाटपाची बोलणी सुरू आहे. जागा वाटपाच्या पहिल्या बैठकीत भाजपने मुंबईत शिवसेना शिंदे गटासाठी फक्त बावन्न वॉर्ड सोडण्यासाठी तयारी दाखवली होती. मात्र शिंदे गटाला हा प्रस्ताव मंजूर नाही. आज भाजप आणि शिवसेना यांच्यात मुंबईतील जागा वाटपासाठी दुसरी बैठक होत आहे. या बैठकीपूर्वी शिंदे गटाने मुंबईतील एकशे सत्तावीस प्रभागांवर दावा ठोकला आहे. दादरच्या वसंत स्मृती कार्यालयात आज भाजप आणि शिंदे गटाची जागा वाटपासाठीची बैठक पार पडणार आहे. गेल्या बैठकीत जागा वाटपाबाबत प्राथमिक चर्चा झाली होती. आजच्या बैठकीत मुंबईतील प्रभागांच्या जागा वाटपाबाबत लोकसभा विभागनिहाय चर्चा होणार असल्याची माहिती आहे. यावेळी प्रत्येक वॉर्डमधील राजकीय समीकरण, पक्षीय बलाबल आणि यापूर्वीच्या निवडणुकीत ही जागा कोणी लढवली होती यावर सविस्तर चर्चा होणार आहे. मुंबईत शिंदे गटाची चांगल्यापैकी ताकद असली तरी भाजपने गेल्या अनेक वर्षांपासून मुंबईत प्रत्येक वॉर्डमध्ये मोर्चेबांधणी करून आपली ताकद वाढवली आहे. यंदा भाजप मुंबईत कधी नव्हे इतक्या जागा जिंकण्याच्या स्थितीत आहे. त्यासाठी भाजपने प्रत्येक वॉर्डात नियोजन केले आहे. त्यामुळे भाजप यंदा जास्तीत जास्त जागा लढवून मुंबईत भाजपचा महापौर बनण्यासाठी प्रयत्नशील आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे सध्याच्या घडीला मुंबईतील माजी आजी आजी माजी मिळून एकशे सत्तावीस नगरसेवक आहेत. त्यामुळे शिवसेनेने दोन हजार सतराच्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत धनुष्यबाणाच्या चिन्हावर लढवण्यात आलेल्या सर्वच जागांवर दावा ठोकला आहे. सध्या शिंदे गटात गेल्या निवडणुकीत निवडून आलेले बासष्ट नगरसेवक आहेत, परंतु माजी नगरसेवकांची संख्या लक्षात घेता नगरसेवकांचा हा आकडा एकशे सत्तावीस वर जातो. त्यामुळे आता शिंदे गटाकडून निम्म्या जागा सोडाच, पण त्यापेक्षा जास्त जागांवर दावा केला जात आहे. त्यामुळे आता भाजप त्याबाबत काय भूमिका घेणार याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. आजच्या बैठकीनंतर प्रत्येक वॉर्डा आजच्या बैठकीनंतर प्रत्येक वॉर्डातील दोन्ही पक्षांच्या ताकदीचा अहवाल करून तो वरिष्ठांकडे पाठवला जाईल. त्यानंतर जागा वाटपाचा पुढील निर्णय घेतला जाईल अशी माहिती मिळत आहे. वसई विरार महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजपच्या उमेदवारांच्या मुलाखती संपल्या आहेत. एकशे पंधरा जागांसाठी आठशे पन्नासहून अधिक इच्छुक उमेदवार आहेत.
तेवीस डिसेंबरला भाजपच्या वसई विरारच्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर होणार आहे. वसई विरारमध्ये एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भाजप एकत्र लढणार आहे. तर या जागा वाटपाबाबत तुमचे काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.